नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे येथील जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देण्यात आले. महात्मा गांधी यांची विटंबना करणाऱ्यावर कठोर कारवाई करा या संदर्भामध्ये आज काँग्रेस पार्टी व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने आज निदर्शन करण्यात आले व आंदोलन करण्यात आले. महात्मा गांधीची विटंबना करणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी या संदर्भासाठी ज्येष्ठ नेते हरिश्चंद्र लोंढे व तसेच पत्रकार दाने अण्णा यांची यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले.
स्टेशनमध्ये असलेल्या गांधी पुतळ्या वर कोयत्याने वार करून त्यांच्या पुतळ्यांची विटंबना केलेली आहे. विटंबना करणारा हा वाराणसीमधला सूरज शुक्ल नावाचा माणूस भगवे कपडे घालून विटंबना करतानाचा त्याचे फोटो आलेले आहेत, सगळीकडे व्हायरल झालेले आहेत. गांधींची हत्या जातीवादी धर्मांध शक्तींनी याच्यापूर्वी केली. नथुराम गोडसे त्याचं नाव आहे, परंतु अजूनही नथुराम गोडसे जिवंत आहेत आणि तेच विकृत शुक्लाने दाखवून दिलेलं आहे. आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि लोकशाही विरोधी घटकांचाही धिक्कार करतो.
सर, आज कामगार दिनानिमित्त काय सांगाल?
आज कामगार दिनानिमित्ताने ज्या काही सरकारने चार कायदे कामगारांच्या संघटनांवर लादलेले आहेत ते अतिशय घातक आहेत आणि कुठल्याही कारखानदाराला कितीही 300-300 कामगार एकाच वेळी काढून टाकण्याचा अधिकार त्या कायद्यांमुळे प्राप्त झालेला आहे. इतकी बेबंदशाही या कामगार कायद्यामधून निर्माण होणार आहे आणि म्हणून हे कायदे रद्द करावेत आणि कामगारांच्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी जे मोर्चे काढले जात आहेत आणि भारत बंद आहे त्याला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे.
यावेळी धुळे जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ नागरिक व नेते तसेच पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितलं, भारतामध्ये अशी गोष्ट खपवून घेतली जाणार नाही. कॅमेरामॅन निलेश डोरे, जॉनी पवार, D 24 तास पुणे चॅनल. जय हिंद, जय.